Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
मराठा आरक्षणासाठी झटणारे मनोज जरांगे पाटील यांचा प्रवास आता रुपेरी पडद्यावर. अभिनेते रोहित पाटील यांनी साकारली मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका. मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावरती संघर्ष योद्धा या मराठी चित्रपटाच्या टीमने लासलगाव येथे भेट दिली. या प्रसंगी चित्रपट अभिनेता रोहन पाटील आदी चित्रपटाचे कलाकार उपस्थित होते. या प्रसंगी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर, ग्रामपंचायत सदस्य अफजल शेख, डॉक्टर सुजित गुंजाळ, प्राध्यापक किशोर गोसावी, डॉक्टर श्रीकांत आवारे, भरत होळकर, मिरान पठाण, महेश होळकर, प्राध्यापक जालिंदर बगाडे, शिवाजी विस्पुते, पत्रकार आसिफ पठाण तसेच अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी संघर्ष करत असलेले मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्याचा वेध घेणारा संघर्ष योद्धा हा चित्रपट प्रदर्शित होण्यासाठी आता सज्ज झाला आहे. या चित्रपटविषयी अभिनेता रोहन पाटील यांनी माहिती देताना सांगितले.
सर्वप्रथम लासलगावकरांना, निफाडकरांना आणि नाशिककरांना माझा मानाचा जय शिवराय. माझं नाव रोहन पाटील, मी चित्रपट अभिनेता. आज लासलगावमध्ये येण्याचा असा अनुषंग की आपण गेल्या 9-10 महिन्यापासून ऐकतो, ज्या व्यक्तिमत्वाने आपल्या समाजासाठी सर्वस्व पणाला लावलं आणि स्वतःच्या शरीराचाही न विचार करता ज्या व्यक्तीने संघर्ष केला आणि ते आजही करतात, ते आदरणीय मनोज जरांगे पाटील यांचा हा लढा खूप मोठा झालेला आहे. आणि हा लढा अजरामर ठेवण्यासाठी, आपल्या येणाऱ्या पिढीला दिसण्यासाठी आमचे निर्माते गोवर्धन दुमतडे आबा आणि आमच्या सहकाऱ्यांनी असं ठरवलं की जरांगे पाटलांच्या आयुष्यावरती चित्रपट बनवायचा आणि तो चित्रपट आम्ही बनवला. चित्रपटाचं नाव संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि अगदी 8 दिवसावरती हा सिनेमा रिलीज झाला आहे. पुढच्या 14 जूनला, पुढच्या शुक्रवारी राज्यभर रिलीज होते आणि ह्याच सिनेमाच्या प्रमोशनसाठी आम्ही राज्यव्यापी दौऱ्यावर असताना काल आणि आज, काल नाशिक शहर आणि आज नाशिक ग्रामीण आणि याच अनुषंगाने आम्ही लासलगावमध्ये आलो. या ठिकाणी आदरणीय सरपंच होळकर साहेब, गोसावी सर आणि सगळा सकल मराठा समाज लासलगाव यांनी आमचं स्वागत केलं. आणि आपल्याकडे मला एकच सांगायचं की आपण जरांगे पाटलांचं यश बघितलं, जरांगे पाटील मोठे झालेले बघितले, करोडोंच्या संख्येच्या सभा बघितल्या, हजारोंच्या संख्येच्या गाड्याचा ताफा बघितला, पण एक दिवस असा होता की एकट्या माणसाने चालू केलेला हा प्रवास, एकट्या माणसाने चालू केलेला हा लढा हा राज्याच्या अजून कुठं पुढे आलेला नाही. जरांगे पाटलांचा संघर्ष अजून कुठं पुढे आलेला नाही. आणि आमचा हेतू हाच आहे की जरांगे पाटलांचा संघर्ष हा घराघरात जावा. कारण मध्यंतरीच्या कालखंडामध्ये काही लोकांनी असं सांगितलं की लाठीचार्ज झाल्यामुळे जरांगे पाटील मोठे झाले, प्रसिद्धी आली. लाठीचार्ज तो व्हायलाच नको आता, तो झालेला एक अन्याय आहे, पण आपण तिथपर्यंत मान्य करूया. पण लाठीचार्जच्या पूर्वीचा जरांगे पाटलांचा संघर्ष हा खूप महाभयंकर आहे, त्यांचं यश खूप छोटं आहे त्यापुढं. त्याच्यामुळे आमचा हाच हेतू आहे की जरांगे पाटलांचा संघर्ष आपल्या येणाऱ्या पिढीला काहीतरी आदर्श देणार आहे, कारण आपण प्रत्येक जाती धर्मामध्ये जन्माला येतो आणि प्रत्येक जाती धर्मात जन्माला आलेला योद्धा, त्या योद्ध्याला संघर्ष हा अटळ आहे. पण तो संघर्ष कसा करावा, तर आदरणीय जरांगे पाटलांसारखा संघर्ष करावा. तुम्ही यशाचं शिखर गाठल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला एक संघर्षाचं प्रतीक आणि एक काहीतरी आदर्श देणारी गोष्ट राज्याच्या पुढे आणायची. आणि सिनेमा आता अगदी 4-5 दिवसांनी राज्यभर एवढ्या चांगल्या पद्धतीने रिलीज होतोय, म्हणजे मला सांगायला आनंद होतो की आम्ही 2000 शोच्या माध्यमातून ह्याचं ओपनिंग करतोय, साधारणतः 400 थिएटर घेतोय. चांगला प्रतिसाद आहे. प्रमोशनला सुद्धा आम्हाला म्हणजे कदाचित इतिहासामध्ये असं होतंय की एखादा सिनेमा बनतो आणि त्याच्या प्रमोशनसाठी राज्यातला सगळा समाज ओढला जातो, म्हणजे असं पहिल्यांदा होतंय. कारण आम्ही मागच्या 4-5 दिवसापूर्वी साताऱ्यामध्ये गेलो तर साताऱ्यामध्ये 10 ते 12 हजार लोकांची तिथल्या लोकांनी सभा आयोजित केली. ती सभा कोणत्या नेत्यासाठी नव्हती, ती सभा चित्रपटाच्या प्रमोशनसाठी होती. म्हणजे हा एक आगळा वेगळा विषय. त्याच्यामुळे मला महाराष्ट्राच्या जनतेला एकच सांगायचे की आपण कोणत्याही जाती धर्मातले असा, ह्या सिनेमाचं टायटलच आमचं संघर्ष होत आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जाती धर्मातल्या व्यक्तीसाठी हा सिनेमा आहे, प्रत्येक जातीतल्या व्यक्तीसाठी काहीतरी एक मेसेज देणारा हा सिनेमा आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 14 जून 2024ला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा सिनेमा आवर्जून बघा. या सिनेमात खूप मोठे कलाकार आहेत. मोहन जोशी आहे, सागर कारंडे आहे, संदीप पाठक आहे, सुरभी हंडे आहे, सोमनाथ अवघडे आहे, गायक मोठे आहेत, अजय गोगावले आहे, आदर्श शिंदे आहे, दिव्य कुमार आहे. मोठ्या टीमने भरलेला सिनेमा आहे, मोठ्या विषयाचा सिनेमा आहे आणि राज्यातल्या सगळ्या समाजासाठी हा सिनेमा आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या 14 जूनला संघर्ष योद्धा आपण हा सिनेमा नक्की बघा.
वृत्तसंकलन विभाग, Hindwi Swarajya News, लासलगाव.